मित्रमंडळी हा शब्द स्मशान टेकडी का यूज केला, सगळ्यांचे आहेत म्हणून. आमचे अजित मामुलकर आणि एक चांगला विषय समोर आणला. म्हणजे आता प्रत्येक जण अलग अलग दोन दोन चाळी तीन तीन चाळी अलग अलग जे भटकत होते असा आपण शब्द वापरूया, तर त्यांना एका सगळ्यांना मिळून त्यांनी कोणाला हे नाही केलं की बाबा ह्यालाचे किंवा त्यालाचे किंवा त्यालाचे, प्रत्येकाने इकडे येऊन एक नवीन प्लॅटफॉर्म तयार केला, त्याबद्दल त्यांच्या आधी जाहीर आभार. त्याच्यानंतर आमचे कमिटीचे मेंबर आणि बाकीच्या कमिटीचे मेंबर सर्वांनी आपापले विषय मांडले, ते बद्दल आम्हाला सगळ्यांना पटलेले आहेत. खरंच अलग अलग होऊन तर काय होणार नाही आहे, सर्वांना एकत्रित आलंच पाहिजे. कारण आपले रस्ते जरी अलग अलग असले तरी शेवटी आता गणपतीचं दर्शन करायला एक त्या गल्लीतून गेलाय का, एक ह्या गल्लीतून गेलाय का, एक त्या गल्लीतून गेलाय का, शेवटी गणपतीचं दर्शनच करायचं आहे. तसं आपल्याला शेवटी मिळवायचं ते सर्वांना एकत्र मिळवलं पाहिजे. परंतु का होते की प्रत्येक आपला अलग अलग असला तर उद्या आपली मागणी करताना त्यांनी एक दोन अलग मागण्या टाकल्या असतील, त्यांनी अलग मागण्या किंवा आणि कोणी, तर त्या मागणीचा सारासार विचार पण बिल्डर करू शकतो, बरोबर आहे की नाही? मग त्यातून तुझ्याकडची एखादी उचलली मागणी, तुझ्याकडची उचलली मागणी, असा आमचा एक विचार होता. त्यामुळे आम्ही आमची कमिटी स्थापन केली आणि आमची कमिटी जी आता GSP म्हणून जी कमिटी आमची कमलाशंकरची, ही अगदी फार जुनी आहे, म्हणजे कमसे कम 2000 वर्षापासून, सॉरी इसवी सन 2000 पासूनची आहे ती. म्हणून ते आम्ही आपल्या त्या तत्वाने चालतोय. आमचा कोणाला दुसरा कमिटी काढण्यात किंवा काय करण्यात बिलकुल बिलकुल विरोध नाही. आता एक चित्र रंगवलं गेलं इकडे की नाही तर कमलाशंकरच्या चाळीमध्ये ते आता आले, त्यांनी स्वतःची कमिटी स्थापन केली वगैरे जे काय, ह्याच्यामध्ये काही एक तथ्य नाही आहे. आम्ही उलट त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जेव्हा उद्या पुढे चालाल आणि तशीच गरज लागली आम्ही तुमच्याबरोबर पण येऊ, नाही असं नाही, पण तुम्ही तो विचार करा की मीच म्हणजे सर्वोसर्वा, मी करीन ती पूर्व दिशा, असं जर होत असेल तर आम्हाला ते बिलकुल पसंत नाही आहे. कारण मी माझ्या घराचा विचार नाही करत आहे, माझ्याबरोबर माझ्या बाजूच्यांचा. आता थोडा इतिहासात जातो, म्हणजे 4 महिने पाठी जेव्हा पहिली मिटिंग लागली मिटिंग, एक कोणतरी बोलले की बाबा हे आतापर्यंत काय नाही झालं वगैरे, तेव्हा मी फक्त एकच विषय बोललो, तो एकच फक्त विषय मला चांगला आठवते की बाबा मला माहिती आहे हे सर्व धर्मी आपण इथे राहतो. आज मी भाई घाडीगावकर वडलोपार्जित पहिल्यापासून शिकवले आहे, माझ्या बाजूला सगळे युपीवाले आहेत, पाठी युपीवाला, लेफ्ट साईड युपीवाला, राईट साईड युपीवाला, समोर युपीवाला. माझं हेच म्हणणं आहे की जशी माझी पात्र बोलते त्याची पात्र झालीच पाहिजे, भले 2 कागदपत्र कमी असतील हरकत नाही, त्याच्यासाठी आपण कमिटीने बांधलं पाहिजे. हे नाही की तुझ्याकडे नाही म्हणून तू बाजूला, बिलकुल नाही चालणार. जो काय जसं आज तुम्ही कमिटी नेमलात, बाबा मला सगळ्यांनी आपापले विचार मांडले, प्रश्न, आता मी पण थोडं बोलतो की मला जे भेटते कारण माझ्याकडे जर कागदपत्र आहे तर बाकीकडे नसले तर कमिटी त्याच्यासाठी पण भांडली पाहिजे की नाही सर हा माझ्याबरोबर आहे, ठीक आता कोणी भाडं घेतलं असेल पण ही रूम जुनी आहे, पाठीमागची माझ्या रूम जुनी आहे, पुढची रूम जुनी आहे, ह्याला भांडायला पण तेवढीच कमिटी तयार पाहिजे. असं नाही की बिल्डर बोले आणि कार्यकर्ता नाचे बिचे काय डोले अशातला नाही झालं पाहिजे, त्यांच्यासाठी पण त्यांची तयारी तेवढी झाली पाहिजे. जसं आता मगाशी विषय निघाला तिकडच्या चाळीचा बैजनाथ आणि चालू आमच्या सरजीव, हां सॉरी चल चल सुंदरबाई चाळीचा, बरोबर आहे. पहिला तर तो विचार तुम्ही मनात घ्या ना, त्यांचं पहिलं काय ते भवितव्य बघा, आणि तर आपण आपलं चाललोय पुढे आणि पाठीमागच्या नाही त्यांना काय, त्यांना आपण भेटलंच पाहिजे तरच हा प्रकल्प पुढे जाईल. पहिला तर मी म्हणतो कधी पण पेपर सोडवताना सोपा असतो तर आपण नंतर सोडवायचा असतो, जो कठीण आहे तो पहिला सोडवायचा असतो, ही तर गोष्ट मान्य आहे. मग जे आपल्याला पहिला पुढे प्रॉब्लेम करणार आहे ती गोष्ट पहिली करून घ्या की त्यांना रूम, जे पण आपले भावबंध आपल्याबरोबर आज कित्येक वर्ष राहिलेले आहेत, मला माहिती आहे हे सगळं मैदान होतं, माझ्या समोर ते 1+1 केलेलं आहे हे मला पण माहिती आहे, पण त्यांना पण ते भेटलंच पाहिजे. आज कित्येक वर्ष ते राहतात आहेत, कदाचित माझ्या अंदाजाप्रमाणे नक्की नाही माहिती, तिकडचे एक दोन रूम जे तुटले जे आत्ताच्या रोडमध्ये कटिंग झाले कनेकियामध्ये गेले वाटते, त्यांना काहीतरी पैसे भरावे लागले, ते अपात्र साबित झाले, असं काहीतरी आहे. आता बोलले की बाबा एवढ्या एवढ्या वर्षापूर्वी काहीतरी झालंय, पात्र अपात्रचं की बाबा 1+1 असेल त्यांना ते भेटणार आहे, पण त्यांना नाही भेटलं असं कदाचित माझा हे मला माहिती असेल त्याप्रमाणे. मग त्यांना जर ते तिथे होते पूर्वीपासून तर त्यांना का पैसे भरावे लागले? आज आपला रूम आजूबाजूला काही कागदपत्रामुळे जर अपात्र झाला, राजांनो माझ्या 5-1 लाख रुपये भरूचे लागतले आहेत, कोण कुठून आणणार? आता ते साहेब बोलले की आपण पण पोटावरती हातावरती पोट भरणारे आपण व्यक्ती आहोत, ही तर गोष्ट खरी आहे. आज आपल्याला काय काम असेल, छोटं मोठं काम असेल तर दोन पैसे कुठून तरी ओढाताण करावी लागते. जर एखादा अपात्र ठरला गेला, जी पूर्वीपासूनचे आहेत, जे नंतर काय इकडे तिकडे हात पसरले असेल ती गोष्ट मी वेगळी बोलतोय, पण जे पूर्वीपासूनचे जे रूम आहेत त्यांना हे पात्र अपात्र पात्र करून घ्यायची ही पण कमिटीची तेवढी ताकद पाहिजे. बिल्डर बोलला किंवा कुठं राजकारणी किंवा आणि कोणी स्वयंसेवक कोणी काही बोलला तरी त्याच्या पाठून जाऊन कुठल्याही विभागात राहणाऱ्या कुठल्याही रहिवाशाचा सदस्याचं नुकसान होईल अशी कुठलीही क्रिया, कुठलंही काम नवीन जो कोण निवडून येतील त्या कमिटी मेंबरनी बिलकुल करता कामा नये, ही एक माझी कळकळीची विनंती आहे. हे एक सगळ्यांना मान्य करूनच झालं. दुसरी गोष्ट आता शेवटी एवढंच की आता आपण जरा असं तर नाही मी म्हणत की शहरभर भटकत होतो, पण प्रत्येकजण अलग अलग रीतीने चालत होतो, कोण कुठला कोण कुठला कोण कुठला असं. बरं आमची तर जुनी आहे पहिले कमिटी ते आहेत देवीप्रसाद वगैरे, त्यांचं काम फार चांगल्या रीतीने चालू आहे. खरं मी म्हणतो की आपापसात वाद करण्यापेक्षा मी कोणची बाजू नाही घेत, पण देवी कृपाची जी काय कामं चालू आहेत आता ते त्यांचे पुढे पुढे टप्पे पाऊल पडत चालले आहेत, त्यांची उलटी माहिती घ्या, ते काय करतात कसं करतात, त्याप्रमाणे आपण कसं चालत जाऊ हा एक विषय तिकडे घेतला पाहिजे. आणि त्या हिशोबाने चालून त्यांची माहिती घेऊन आपण आपली माहिती घेऊन दुसऱ्याला घेऊन या प्रवाहात आलं पाहिजे की शेवटी आपल्याला एक मार्ग काहीतरी भेटेल. दुसरी गोष्ट पुन्हा बोलतो की अजित मामुनकर यांनी चांगला प्लॅटफॉर्म तयार केला. आज सगळीकडची माणसं आली आहेत, इकडचे आले नसतील पण आमच्याकडची म्हणा इकडची, मी असं नाही म्हणत आहे, सगळं आमचाच विभाग आहे. आज 61 वर्षाचा मी आहे, म्हणजे कमसे कम तरी 1965 पासून मीच आहे, मला सगळ्या इकडे माहिती आहे. सगळ्यांनी एका ठिकाणी एका ठिकाणी करूया. आणि तुम्ही जशी आता आज खाली त्रिवेणीवाल्यांनी जी काही सभा घेतली चांगलं केलं त्यांनी, तर समजा तुम्हाला पण जमलं तर अजित मामुनकर साहेब की एखादा यशाचा चांगलासा तज्ज्ञ, एखादा चांगलासा तुमचा कोणता वकील वगैरे कोण जो याबाबतची चांगली माहिती देईल, खरंच त्याला इन्व्हाइट करा, त्याला बोला, त्याला आमंत्रण करा. आम्ही पण सर्व तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही पण सर्व येऊ. त्याच्यातून पण दोन चार काय जे आता पण नसतील समजल्या त्या गोष्टी पण आपल्याला समजू शकतात.
त्या गोष्टी पण समजू शकतात.
पुढे एरियाची मिटिंग घ्यायला
आणि आपला एरियाची सगळ्या एरियाची
त्याच्यात असं नको व्हायला दोन दोन सदस्य पाहिजे आणि तीन
ते त्याचा व्हिडिओ टाकला ना मी.
नाही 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 सगळ्यांना सगळ्यांना
तीन एरियाची मिटिंग घेऊन नंतर आपण
मैदानामध्ये पूर्ण एरियाची मीटिंग लावून चांगल्या लोकांना बोलवून त्यांच्याकडून चांगल्या माहिती घेऊन
पूर्ण एरियाची येतील. आता त्यांनी आता
माहितीसाठी
त्याच्यानंतर पुढचं पाऊल
आता आता त्रिवेणीचं काय झालं ना,
आता ती व्हिडिओ टाकला ना मी, आता व्हिडिओ टाकलात ना व्हिडिओ
करके सल्लागार बना के फिर
हा
PSRAचा, त्यालाच बोलून आपण तिकडे घेऊया मीटिंग.
हा
त्याला सगळं
आता त्रिवेणीचं आपण तर काही मोडत नाही, पण आमच्या लोकांना तुम्हाला आम्हाला मला पण खास आमंत्रण होतं, भाई आणि ऐका, आम्हाला आमंत्रण होतं.
आमंत्रण तुम्ही या.
तुम्ही आता माझ्या ड्युटीमुळे मी नाही जाऊ शकलो, आम्हाला आमंत्रण होतं की तुम्ही या आणि ऐका, तुम्हाला पण त्यातून काय चांगले शब्द मिळतील. आता आमचे शैलेश तावडे साहेब गेले होते, परंतु इकडे त्यांना बोलवलं गेलं मैदानामध्ये काही कामानिमित्त, म्हणून ते तिथून पटकन आले. आता 2-3 प्रश्न आम्ही तयार करून ठेवले किंवा त्यांनी केले होते, ते तिथे विषय टाकणार होते. आता त्यांनी जर ते विषय टाकले, काही चांगली माहिती भेटली तर काय शैलेश तावडे स्वतःच्या घरासाठी नाही वापरणार आहे, वापरणार आहे संघटनेसाठी, आपल्या कमिटीसाठी, पर्यायाने मशान टेकडीसाठी, बरोबर आहे. ही तर गोष्ट आहे की नाही. दुसरी गोष्ट आहे समजण्यासारखी आहे. आता मला एकाने बोललं त्या दिवशी काय वादविवाद झाला असेल त्याच्यामध्ये. आता आमची कमलाशंकर चाळ कमिटी आहे, कमलाशंकर चाळ त्याची आमची कमिटी जुनी आहे. कमलाशंकर चाळ येते कशामध्ये? शेवटी मशान टेकडीत, शेवटी मशान टेकडी जाते ना. पण समोरच्याने हा पण तर विचार करावा राजा की आपण सगळे एकच आहोत ना शेवटी. साडी सरजूबाई काय, सुंदराबाई काय, बैजनाथ काय वगैरे वगैरे काय, शेवटी सगळ्यांचं एकाच ठिकाणी होणार आहे. मी बोललो मला मोठी पाहिजे म्हणून मोठी भेटणार नाही, मला छोटी म्हणून छोटी भेटणार नाही, सगळ्यांना सारखंच भेटणार आहे. तर सर्वांनी एका विचाराने चालूया. आणि एक गोष्ट शेवटची की हा जो काय प्रकल्प होणार आहे सगळ्यांचा उद्या, आणि कुठेही कोणाला धक्का न लागता भांडण त्यांना मारामारी, जसं आता बाळू जो विषय बोलला, राजू फ्रेम मेकरवाला, राजू फ्रेमवाला जे बाळू बोलला त्यात एकच थोडं त्यांनी केलं की आदल्या दिवशी जो बाळू भेटला ना त्या दिवशी मी आणि बाळू दोघं संगतीन गेलो होतो, खरी गोष्ट आहे. तर असा प्रोजेक्ट रक्तरंजित व्हायला नको, प्लीज कृपा करून, की तो चांगल्या रीतीने चांगल्या मार्गाने सहकार्याने एकात्मतेच्या भावनेतून होऊन देत, समजलं की नाही. अशा प्रकारे करा, आपलीच माणसं आपल्याकडे परत आली पाहिजे, अशा प्रकारे करा. काय चुकलं असेल तर माफ करा. आणि तू एक नवीन प्लॅटफॉर्म असं काहीतरी घे, अशी म्हणजे सगळ्यांना इन्व्हाइट कर, पाहिजे तुझं अर्ध काम मी करायला, आम्ही सगळे करायला तयार आहोत, घराघरात जाऊन सांगू, सगळ्यांना येऊ दे. मनाच्या काय किल्मिश भावना असतील ना कोणाच्याही काही किल्मिश भावना असतील बाजूला करा, हे काम करा.
thank you thank you.
नंतर हे बघा डोके फोडा सार्वजनिक खात्यात, पण SRA मध्ये रूम वर करा. आपणही फक्त आता SRA विचार करतोय, आपले आपला वादविवाद. अरे माझ्या राजानू भावानू, उद्या SRL मध्ये जे अधिकारी आहेत एवढे क्लिष्ट अधिकारी आहेत, एवढे क्लिष्ट आहेत की त्यांचे ते NX2 NX1 वगैरे काय काय आहे ना, त्याच्यात तर असे असे विषय येतील की खरोखर डोके फुटायची वेळ येते किंवा एखाद्याला खरोखर अटॅक होऊन जाईल. माझ्यासारख्या माणसाला पण उद्या साबित करू शकतात कदाचित, आणि तो अपात्र आहे म्हणून काय करणार मी. मग तो पहिला विचार करायचा, हा विचार करायचा की सगळ्यांना आपल्याला संगतीने घेऊन चालायचा आहे, जसा मी तसा माझ्या बाजूवाला, जसा तो तसा मी. हा विचार जेव्हा मनात येईल, कोण आला करतोय कोण आला एक विचार करू नका, सगळ्यांना शेवटी एकच भेटणार आहे. जी मला भेटणार ती तुला भेटणार, ती तुला भेटणार, ती त्याला भेटणार. आता त्याच्याबरोबर ही गोष्ट बरोबर आहे, जसं आता गिरी साहेब बोलले की आपल्याला मोठी जागा भेटली पाहिजे, बरोबर आहे. मंदिर आपल्या मंदिराची जागा, मुलांना खेळण्याची जागा, आणि काय स्पेस वगैरे, म्हाताऱ्या माणसांना वगैरे ते असते ते सगळं काय नाना नानी दिलेच पाहिजे, त्याच्याबद्दल तर प्रश्नच नाही.
मंदिर नाही, मंदिर बांधून जागा.
हा, गणपती एवढी मोठी जागा आहे. दुसरी एक गोष्ट, आता बिल्डरच्या बाबतीत बघायला गेलं तर कुठे कुठे मी बघितलंय जोगेश्वरीत अशा चाळी आहेत ना की एका व्यक्तीला डेड बॉडीच्या सोडा एका व्यक्तीला जायला पण भारी पडते, तर तिथे पण चांगलं डेव्हलप झालं. तर स्मशान टेकडी तर उलटी लय चांगली जागा आहे, तो रूमला रूम देतो, ही जागा भेटते आहे, ठीक आहे, तो पण देणार आहे, त्याला एका साईडला भेटणारच आहे ना. कुठलाही बिल्डर असो लॉस जात नाही माझ्या बापाशी नो, कुठलाही बिल्डर लॉसमध्ये धंदा करत नाही, तो फायद्यातच असतो. मग तो कुठून काढतो, कसा काढतो ते त्याचं त्याला माहिती, पण तो काढतो. ठीक आहे, आता त्याला म्युन्सिपाल्टीची गाडी करावी लागते, इलेक्ट्रिकचं काम करावं लागते, हे मोठे मोठे मंत्री संत्री जे आहेत, परत तुमच्या गाडी बिल्डिंगच्या आजूबाजूला फायर ब्रिगेडची गाडी फिरली पाहिजे, आजकाल ते लय महत्त्वाचं झालं आहे, त्याला पण सगळं मॅनेज करावं लागते, पैसा पाणी त्याला ओतावं लागतो, पण तो लॉसमध्ये जात नाही, त्याला पण त्यात फायदा असतो. तर सगळ्यांनी मिळून एक होऊया, काय आपला जो प्रोजेक्ट आहे तो राबूया चांगल्या मार्गाने, कोणाशी वादविवाद न करता, भांडण तंटा कोणाचा अरे तुरे पण नाही झालं पाहिजे, अशा प्रकारे इतिहासात नाव झालं पाहिजे कमसे कम जोगेश्वरी तरी की बाबा हा स्मशान टेकडीचे किंवा या विभागातील माणसांनी प्रोजेक्ट SRA project राबवला आणि अगदी निश्चितपणे चांगल्या रीतीने कुठलाही काही वादविवाद न करता भावबंदकीच्या नात्यात येऊन भावासारख्या कोणाच्या खांद्यावर हात ठेवून तो प्रकल्प राबवला, असं पुढे विषय निघाला पाहिजे इतिहासात. आम्ही राहू न राहू ती पुढची गोष्ट, आपली पोरं बाळा त्यांना सर्वांना सांभाळून घ्यायचं. बस, काय चुकलं असेल तर माफ करा, एवढंच आपली गोष्ट.
एकदम फास्ट.